वार शुक्रवार, वेळ सकाळी 10:30ची. kalachwoki इथल्या दत्ताराम लाड मार्गावरून एक जोडपं बोलत जात होतं. काही कारणाने त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला. इतक्यात या जोडप्यातील तरुणाने चक्क आपल्या खिशातला चाकू काढला आणि आपलीच माजी गर्लफ्रेंड असलेल्या मनीषावरती जोरदार हल्ला केला. या हल्ल्यामुळे मनीषा जीव वाचवण्यासाठी समोरील आस्था नर्सिंग होममध्ये गेली आणि त्या नर्सिंग होममध्ये घुसून पुढे जे प्रियकराने केलं ती घटना ऐकून सुद्धा आपल्या पायाखालची जमीन सरकू शकते. मुंबईतील प्रचंड वर्दळीचा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या kalachwoki परिसरामधला शुक्रवार हा रक्तरंजित ठरला. यामध्ये एका जोडप्याने शाब्दिक वादातून केवळ आपलं आयुष्यच संपवलं नाही, तर त्यावेळेस उपस्थित असलेल्या किंबहुना त्या परिसरामध्ये राहणाऱ्या सगळ्यांच्याच मनामध्ये धडकी भरेल असा प्रकार घडवून आणला. नेमकं काय घडलं होतं त्याचे तपशील आता समोर आलेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. प्राप्त माहितीनुसार kalachwoki परिसरातील आंबेवाडी इथे आरोपी SonuBarai हा 24 वर्षीय इसम आणि ManishaYadav हे दोघं राहत होते. मागील काही काळापासून या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. मात्र 10 दिवसांपूर्वी मनीषाने सोनू बरोबर असलेले आपले प्रेमसंबंध संपवले होते. याच ब्रेकअपच्या रागातून सोनू हा मागील काही दिवस नैराश्यात होता आणि याच नैराश्यापायी त्याने मनीषाला आपल्याला भेटायला ये असं सांगितलं. दत्ताराम लाड मार्गावरील मयुरेश बिल्डिंग इथे या दोघांची भेट झाली आणि त्यानंतर हा सगळा थरारक प्रकार घडून आला. मनीषा आणि सोनू यांची भेट झाल्यावरती सर्वात आधी तर ते दोघं जण बोलत चालत होते, मात्र काही कारणाने त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला. या वादामध्ये नैराश्यात आणि अगोदरच संतापलेल्या सोनूने आपल्या खिशातला चाकू काढला आणि मनीषावर हल्लाबोल केला. या हल्ल्यामुळे मनीषा घाबरली आणि जीव वाचवण्यासाठी ती समोरच असलेल्या आस्था नर्सिंग होममध्ये गेली. आश्चर्य म्हणजे सोनू सुद्धा यावेळी धावत तिच्या मागे गेला आणि नर्सिंग होममध्ये जाऊन सोनूने तिच्यावर चाकून वार केले. त्यावेळी तिथे असलेले वाहतूक पोलीस किरण सूर्यवंशी यांना स्थानिक रहिवाशांनी माहिती दिली आणि सूर्यवंशी हे तातडीने मनीषाला सोडवण्यासाठी या आस्था नर्सिंग होममध्ये गेले. पोलीस तिथे पोहोचल्यावरती त्यांनी सर्वात आधी मनीषाला सोनूच्या हल्ल्यापासून बाजूला केलं आणि तिला टॅक्सीमध्ये बसवून रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेलं. मात्र जोपर्यंत उपचारासाठी मनीषाला नेलं जात होतं तोपर्यंत तिच्या शरीरावरती सोनूने अनेक वार केले होते आणि तिच्या शरीरातून प्रचंड रक्तस्राव सुद्धा होत होता. दरम्यान पोलीस तिथे आलेत हे पाहिल्यावरती सोनू सुद्धा चक्रावून गेला आणि आजूबाजूला असलेल्या सर्व उपस्थितांकडे बघून त्याने चक्क स्वतः हल्ला करण्यासाठी आणलेल्या चाकूने स्वतःचा गळा चिरून घेतला.
रक्ताच्या थारोळ्यात पडलेला सोनू हा सर्वांसमक्ष तडफडत होता आणि म्हणूनच मदतीसाठी सोनूला सुद्धा रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. मात्र रुग्णालयात पोहोचताच सोनूला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. दुसरीकडे ज्या मनीषावर हल्ला झाला होता त्या मनीषाला राणीबागेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात नेण्यात आलं होतं, जिथे तिच्यावर प्रथमोपचार झाले आणि पुढील उपचारासाठी तिला KEM रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं होतं. मात्र मनीषाची प्रकृती ही अत्यंत चिंताजनक होती. तिच्यावर केलेल्या चाकूच्या वारांमुळे तिला मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला होता. KEMच्या ICU विभागामध्ये तिच्यावरती उपचार सुरू होते. मात्र शुक्रवारी संध्याकाळी 5:30च्या सुमारास मनीषाने सुद्धा आपला जीव गमावला. दरम्यान सोनू आणि मनीषा हे एकाच परिसरात वास्तव्यास होते. त्यांच्यात प्रेमसंबंध होते. 10 दिवसांपूर्वीच त्यांच्यातील संबंध संपुष्टात आले होते आणि याच सगळ्या रागातून हा सगळा प्रकार घडला अशी माहिती सध्या पोलिसांनी दिली आहे.
शिंदे सर, kalachwoki परिसरात एका तरुणीवरती जीवघेणा हल्ला झालेला आहे. काय नेमकी घटना होती आणि सध्या तपास कुठवर आलाय?
सकाळी अशी माहिती मिळाली की एका तरुणीवर हल्ला झाला आहे, ती जखमी आहे. आस्था हॉस्पिटल इथे हल्ला झाला असं समजल्यानंतर आम्ही पथकासह ताबडतोब गेलो असता तिथे जाण्यापूर्वीच तरुणीला औषध उपचारासाठी घेऊन गेले होते आणि जो जखमी होता इसम त्यास KEM hospital इथे नेलेलं होतं. तर जखमी मुलीवर आंबेडकर हॉस्पिटल भायखळा इथं औषध उपचार चालू होता. त्यानंतर पुढील औषध उपचाराकरता तिला जे जे हॉस्पिटलमध्ये नेलेलं असून सध्या तिच्यावर औषध उपचार चालू आहे.
तरुणीची सर काय अवस्था आहे? व्हिडिओमध्ये ती अतिशय गंभीररित्या जखमी झालेली दिसते.
ती जखमी आहे आणि बोलण्याची परिस्थिती नाही आहे. तिच्यावर औषध उपचार चालू आहेत. डॉक्टरांनी औषध उपचार जे जे हॉस्पिटल इथे केलेले चालू केलेले. अधिक माहिती देतो आपण.
तरुणाची सर काय परिस्थिती आहे? तो देखील
तरुणाला KEM hospital औषध उपचार नेले असता औषध उपचार त्यांनी मयत झाल्याचे ते घोषित केलेले आहे. त्याप्रमाणे पुढील कारवाई आम्ही करत आहोत.
सर दोघांचा काही परिचय कळेल का? काय नाव होते, काय करायचे दोघे आणि कशी ओळख होती?
ती एकाच परिसरात राहणार होते असे आम्हाला माहिती मिळालेली आहे, त्यामुळे ते ओळखत होते एकमेकांना.
ओके, अच्छा, काही प्रायमा फेसी काही कारण कळतंय का ह्या हल्ल्याचं?
अद्याप तपास चालू आहे. तपासानंतर आपण जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढील कारवाई करतो.
जो संशय जो होता तो मयत झालेला आहे, तर आता पुढे काय प्रोसिजर असेल त्याबद्दल काही सांगू शकाल?
त्या मयत बाबतीत ADR दाखल करण्यात येईल, बाकी गुन्हाही दाखल चालू केलेला आहे, त्याचा तपास करण्यात येईल.
आपल्या स्मरणात असेल तर अशा प्रकारची घटना घडण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. 2024च्या जून महिन्यामध्ये नालासोपारा इथे वास्तव्यास असलेल्या आरती यादव या अवघ्या 20 वर्षीय तरुणीने सुद्धा आपला प्रियकर रोहित यादव या 28 वर्षीय इसमाच्या हस्ते भर रस्त्यात लोखंडी पाण्याने वार झाल्यामुळे आपला जीव गमावला होता. आरतीने सुद्धा 6 वर्षांपासून असलेले प्रेमसंबंध तोडल्याने रोहितने तिची हत्या केली होती आणि याच घटनेची पुनरावृत्ती आता काळाचौकीमध्ये घडलेली आहे. दरम्यान या माथेफिरू प्रेमवीरांबाबत आणि तरुणींच्या सुरक्षिततेबाबत आता पोलीस आणि सरकार नेमकं काय उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हाच प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. या संपूर्ण प्रकरणाविषयी आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका.
अशाच विविध घटनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी loksatta च्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.